चोपडा तालुक्यातील माचला या गावातील रहिवासी विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपती यांनी राज्यसभेवर निवड केल्याने जळगाव जिल्ह्यासह चोपडा तालुक्यातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर जल्लोष साजरा करण्यात आला. चोपडा तालुक्यातील त्यांच्या माचला या गावी नागरिकांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरून जल्लोष व्यक्त केला व महामहिम राष्ट्रपती यांनी विधितज्ञ उज्ज्वल निकम यांची राज्यसभावर निवड केल्याबद्दल त्यांचे आभार मानले व केंद्र सरकारने उज्ज्वल निकम यांच्या रूपाने कायदेतज्ञ लाभल्याने त्याचा फायदा केंद्र सरकारने न्यायमंत्री पद देऊन त्यांच्या ज्ञानाचा उपयोग देशासाठी करून घ्यावा असं मत व्यक्त केलं. यावेळी त्यांच्या गावी जल्लोष करताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जगन्नाथ पाटील, कृषीतज्ञ डॉक्टर रवींद्र निकम, नितीन निकम यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिकांसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वातंत्र्यानंतर चोपडा तालुक्याला विधितज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या रूपाने खासदार मिळाला अशी भावना देखील यावेळी व्यक्त करण्यात आली.
आदरणीय उज्ज्वल निकम साहेबांना खासदारकी मिळाली याबद्दल संपूर्ण जिल्ह्याला खूप आनंद झालेला आहे. मागेच त्यांना एक थोडक्यात थोडक्यात त्यांचा विजय हुकलेला होता, तेव्हाच ते खासदार झाले असते आणि आपल्या जिल्ह्याला मंत्रिपदसुद्धा मिळालं असतं. परंतु त्यावेळेस थोड्या मतांनी साहेब पडले. परंतु मला मी नेहमी साहेबांना सांगत होतो, कारण की मी साहेबांच्या पार्टनर पण आहे आणि अगदी निकटवर्तीयसुद्धा आहे, त्यामुळे मी साहेबांसोबत बऱ्याचदा असतो. नेहमी पी एम ओ कार्यालयामधून देशावर कुठल्याही प्रकारचे संकट आलं, कोरोना असो, युद्धबंदी असो, सर्जिकल स्ट्राईक असो, नेहमी साहेबांना त्यांच्याकडून सल्ले घेतले जात सल्ले घेतले जात असतात. व प्रकाश जावडेकर सारखे, अमित शहा, नंतर मोदी साहेबांनीसुद्धा आज ट्विट केलं की अशा माणसाची आपल्या देशाला खूप गरज होती आणि खरोखरच असा हिरा आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून एक गौरवास्पद असं पद आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याचे चीज नक्कीच निकम साहेब करतील अशी मी आशा बाळगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.